मत तुम्ही सांगितलं पाहिजे, तुम्ही मांडलं पाहिजे. आम्ही तर कारवाई करतोय. आमचं पोलीस प्रशासन तुम्ही बघितलं किती चांगल्या पद्धतीने सगळं नाशिक आता स्वच्छ करण्याचं काम चाललेलं आहे, सगळ्या दृष्टीने सुंदर करण्याचं काम चालू आहे, सुरक्षित करण्याचं काम चालू आहे. पण तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे या गोष्टीला. आम्ही तर सांगितलं की नाशिक शहरामध्ये आम्ही आता गुंडगिरी मुक्त करू. कोणी गुंड या ठिकाणी दिसणार नाही, कोणाची दादागिरी करणार नाही, महिलांची छेडखानी करणार नाही, चेन स्नॅचिंग करणार नाही, कुणाच्याही जागा कोणी बळकावणार नाही. मग तो गुंड असो का बिल्डर असो.
भाऊ, जे
पोलिसांची आता म्हणजे काही लोकांनी फार अतिच केली, अति झाला आता. त्यामुळे नाशिककरांचं सगळ्या लोकांचं सगळ्यांचं म्हणणं होतं, आमचं म्हणणं आहे की आता हे नाशिकला सुरक्षित झालं पाहिजे. अगदी कोणी इथे दादागिरी म्हणजे रात्री 12-1 वाजता जरी आमची एखादी भगिनी मुलगी बाहेर फिरायला गेली किंवा कामानिमित्त गेली तर तिला कुठेही असुरक्षितता वाटता कामा नये, हा आमचा या मागचा हेतू आहे. आणि मला वाटतं की आता जी पोलीस कारवाई करतायत ती अतिशय समर्थनीय आहे. ते काही सामान्य लोकांना कोणाला त्रास देत नाही आहेत. जे वारंवार वारंवार या ठिकाणी गुन्हेगारी करतायत, उठता बसता कोणाचा कोणाला धक्का लागला की ते मर्डर होतो, कोणी कोणाचा कोणाला धक्का लागल्यावर गाडीचा, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि म्हणून पोलीस जी कारवाई करतात ते अतिशय समर्थनीय आहे. आणि शासन, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे त्यांना इन्स्ट्रक्शन आहे, सूचना आहेत आणि आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
गुन्हेगारांचं अतिक्रमण काय?
सगळ्याच तुम्ही दाखवायचं काही राहिलं म्हणून.
खूप सुंदर मार्क करणार आहे, तोंडात घालतो काय?
तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बघता सर तुमच्या चष्म्यातून, तुमच्या कॅमेऱ्यातून, तुम्ही आम्हाला सांगायचं की याचं का काढलं नाही म्हणून. आम्ही सगळं त्र्यंबक रोडचे किती मोठं अतिक्रमण काढलं, लोकांनी सहकार्य केलं. पण हा कुंभमेळा आपल्या सगळ्यांचं, सगळ्या जगाचं लक्ष इकडे आहे, नुसतं देशाचं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की इथे कुठलीही